जन्माने कोणीही बौद्ध होत नसतो असे मी का म्हणत आहे, याचे उत्तर आपण Buddha Dhamma in Marathi पॉडकास्टच्या या एपिसोडमध्ये बघूया. मनुष्य जेव्हा भगवान बुद्धाच्या शिकवणीनुसार म्हणजेच धम्मानुसार जीवन जगण्याचा निश्चय करतो आणि शरणगमन करून पंचशीलांचा स्वीकार करतो तेव्हाच तो बौद्ध बनतो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिनांक 24 मे 1955 रोजी मुंबई येथे दिलेल्या भाषणात म्हटले होते की बुद्ध धम्मात उपासकाला दीक्षा दिली जात नसे, याचा संघदीक्षेवर विपरीत परिणाम होतो. उपासकाच्या मनाची परिपूर्ण तयारी झालेली नसते. परंतु माझ्या धम्मात उपासकांनाही धम्मदीक्षा दिली जाईल. तत्पूर्वी धम्मदीक्षेवर मी एक पुस्तक लिहिणार आहे. ते पुस्तक प्रत्येकाला विकत घ्यावे लागणार आहे व त्या पुस्तकातील विचारांची, प्रश्नांची उत्तरे प्रत्येकाला द्यावी लागणार आहेत, तरच त्याला बुद्ध धम्मात प्रवेश मिळेल. बुद्ध धम्मात प्रवेश करण्यासाठी शुभ्र वस्त्र परिधान केले पाहिजे. यावरून धम्मदीक्षेचे किती महत्त्व आहे हे लक्षात घेतले पाहिजे. एक सामाजिक संकेत म्हणून बौद्ध दाम्पत्याच्या पोटी जन्म घेतल्याने म्हणजेच बौद्ध कुटुंबात जन्म घेतलेल्या मुलामुलींना बौद्ध समजले जात असले तरीही कोणीही जन्माने बौद्ध होत नसतो. म्हणून धम्मदृष्टीने पाहता केवळ बौद्ध कुटुंबात जन्म झाला आहे म्हणून त्या मुलामुलींना बौद्ध समजले जाऊ नये. अर्थात त्यांच्यावर धम्माचे शुद्ध संस्कार अवश्य घडवावेत आणि सज्ञान झाल्यावर योग्य अयोग्यतेचा विचार करून ते धम्मदीक्षा घेण्यास तयार होतील अशी तयारी अवश्य करून घ्यावी व त्यांचा धम्मदीक्षा समारंभ सार्वजनिक ठिकाणी अथवा विहारात आयोजित करणे आवश्यक आहे. या गोष्टीचे पालन आपण कटाक्षाने करायला हवे. या धम्मदीक्षेला धम्मसंस्कार दीक्षा म्हणावे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या अनेक कारणांनी भारतातून बौद्ध धम्माचे उच्चाटन झाले त्यातील एक कारण होते धम्मदीक्षेचा अभाव. या कारणामुळे पुन्हा बौद्ध धम्माची कधी काही हानी होऊ नये म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी लोप पावलेले धम्मदीक्षेचे महत्त्व पुन्हा प्रस्थापित केले. The Buddha and his Dhamma म्हणजेच बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही गोष्ट चांगल्या प्रकारे स्पष्ट केलेली आहे. परंतु बौद्ध समाजाचे त्याच्याकडे संपूर्ण दुर्लक्ष झालेले आहे. ही अत्यंत खेदाचीच नव्हे तर चिंतेची बाबसुद्धा आहे.
जन्माने बौद्ध मानण्याच्या रूढीचे अधिकांश लोक शिकार बनलेले आहेत, यात काही शंका नाही. तर काही लोक नुसती धम्मदीक्षा घेतल्याने कोणी खरा बौद्ध होतो काय अशा आत्मप्रौढीच्या अहंकाराने ग्रासलेले दिसतात. खरे किंवा खोटे बौद्ध होणे ज्याच्या त्याच्या हातात आहे. जबरदस्तीने काहीही करता येत नाही. परंतु किमान लौकिक अर्थाने जाणीवपूर्वक कोणी धम्मदीक्षा घेतली तर अशा व्यक्ती निदान अन्य धर्माच्या प्रभावापासून दूर तरी राहतील आणि आज नाही तर उद्या परिणामकारक बौद्ध जीवन जगण्यास प्रवृत्त होतील. म्हणून लोकांना धम्म प्रभावापासून दूर का ठेवावे असा एक प्रश्न आहे. कुटुंबाकुटुंबातील इच्छुक तरुण तरुणीस जर औपचारिकरित्या धम्मदीक्षा देऊन बौद्ध समाजाचे अधिकृत अंग बनविले नाही तर मात्र काही काळातच बौद्ध धम्माला ओहोटी लागून युवा पिढी इतर प्रचाराला आणि प्रभावाला बळी पडल्याशिवाय राहणार नाही, हे निश्चित आहे आणि गेल्या 30 वर्षापासून घडू लागले आहे आणि त्याचे दुष्परिणामसुद्धा दिसू लागलेले आहेत. या सर्व गोष्टींची बौद्ध समाजाने गंभीर दखल घ्यायला हवी अशी माझी नम्र सूचना आहे. त्यासाठी आपण एक प्रतिज्ञा करूया. प्रतिज्ञा आपण करूया, जीवसृष्टी असीम ती भवसागर पार नेण्याची. प्रतिज्ञा आपण करूया, आहेत आपणा दोष असंख्य ते नष्ट करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया, आहेत सत्य अनंत ती पूर्ण आकलण्याची. प्रतिज्ञा आपण करूया, भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची. मित्रांनो, मला आशा आहे की Buddha Dhamma in Marathi पॉडकास्टचा हा एपिसोड आपणास नक्की आवडला असेल. जर आपल्याला बुद्ध धम्माचा प्रचार व प्रसार चांगल्या रीतीने करायचा असेल तर या पॉडकास्टला आणि या एपिसोडला आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करण्यास संकोच करू नका. धन्यवाद.